सोशल मीडियावरती हरणांच्या कळपाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. रोड क्रॉस करताना इथं काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हरणांचा कळप रस्ता क्रॉस करण्यासाठी तुम्हाला इथं येताना दिसत आहे. रस्ता क्रॉस करण्यासाठी त्यांची शिस्त तुम्ही बघितली तर तुम्ही चकित व्हाल. अगदी उंच उंच उड्या घेत ते रस्ता क्रॉस करत आहेत. माणसांना शिस्त म्हटलं की जमत नाही, परंतु या हरणांनी करून दाखवलेलं आहे. ट्विटर अकाउंटवरती सुशांत नंदा यांनी हा व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओला असं कॅप्शन दिलं होतं की डिअर डिअर्स असं या व्हिडिओला कॅप्शन दिलं होतं. हरणांचा रस्ता क्रॉस करताना हा व्हिडिओ अनेकांना आवडलेला आहे. अनेकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती या हरणांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.